पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. दिघी पुणे महामार्गावरील ताम्हिणी घाटात थार जीप पाचशे फूट खोल दरीत कोसळून पुण्यातील सहा तरुणांचा मृत्यू झाला. सोमवारी रात्री घडलेल्या या दुर्घटनेचा पोलिसांनी ड्रोनद्वारे राबवलेल्या सर्च ऑपरेशनमधून गुरुवारी पर्दाफाश झाला. पुण्यातील कोपरे गावात राहणारे हे तरुण रात्री अकरा वाजता कोकणात पर्यटनासाठी जात असताना अवघड वळणावर काळाने त्यांच्यावर झडप घातली. संपर्क होत नसल्याने पालकांनी पोलिसात खबर दिल्यानंतर प्रकार उघडकीस आला. ताम्हिणी घाटातल्या कोंडेथर गावानंतर येणाऱ्या अवघड वळणावर जीप थेट शेकडो फूट खोल दरीत कोसळली. जीपचा चक्काचूर झाला. चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने दुर्घटना घडली असावी असा अंदाज वर्तवला जात आहे. संध्याकाळी सातपर्यंत चार मृतदेह बाहेर काढण्यात आले होते. रात्री उशिरापर्यंत उर्वरित दोघांचे मृतदेह बाहेर काढण्यात यश आले. प्रथम चव्हाण, पुनीत शेट्टी, साहिल बोटे, महादेव कोळी, ओमकार कोळी, शिवा माने अशी मृतांची नावे आहेत. साहिल हा गरिबीशी झुंज देऊन स्वतःची थार घेणारा आणि पुण्यात तीन चार ठिकाणी मोमोजचा व्यवसाय उभा करणारा मेहनती तरुण होता. आपल्या जिवलग मित्रांना घेऊन तो पहिल्यांदाच कोकण फिरायला निघाला होता. पोलिसांनी शोध सुरू केला असता ताम्हिणी घाटातील एका अवघड वळणावर रस्त्याचे संरक्षक रेलिंग तुटल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. त्यांनी परिसरात ड्रोनद्वारे शोध मोहीम राबवली असता जीप दरीत कोसळलेली आढळली.
नेमका अपघात कसा झाला आणि कशी माहिती भेटली आणि अपघाताचं स्वरूप काय?
आता अपघात कसा झाला हा आता सध्या तर आम्हाला सांगता येणार नाहीये, परंतु कदाचित चालकाचं नियंत्रण या ठिकाणी सुटलं आणि गाडी खाली केली असं प्रथमदर्शनी दिसून येत आहे. तर सध्या आता ज्या ड्रोनच्या सहाय्याने आपण रेस्क्यू टीमच्या मदतीने जो इथे सर्च ऑपरेशन करतो आहोत, त्यामधनं खाली एक चारशे ते पाचशे फूट खाली दरीमध्ये ही गाडी अ, पडल्याचं दिसून येत आहे. त्यातनं आता चार जे आहेत डेड बॉडीज आपल्याला त्या त्याच्यात दिसून येत आहेत. अ, सध्या रेस्क्यू टीम त्यांना वर घेऊन यायचं काम आणि शोधण्याचं काम करत आहे.